एकेकाळी एका गावात एक मूल राहत होते. त्या मुलाचे नाव उत्तम होते. उत्तमचे वडील अपंग होते. त्याची आई गावातील मुलांची प्राथमिक शिक्षिका होती. तिने घर सांभाळून गावातील मुलांनाही शिकवले. उत्तम आता मोठा होत होता. घराचा सगळा भार आईवर आहे हे त्याला समजू लागले होते. त्याला आईचा भार वाटून घ्यायचा होता. तो आईला घरच्या कामात मदत करायचा. आता तो मोठा झाल्यावर जवळच्या गुरुकुलात जाऊन अभ्यास करायचा. एके दिवशी त्यांच्या वर्गात त्यांच्या शिक्षकांनी मुलांना सांगितले की चांगल्या कर्माचे चांगले फळ मिळते आणि वाईट कृतीचे वाईट फळ मिळते. ही गोष्ट उत्तमच्या मनात घर करून गेली. त्याने आईला विचारले, आई, चांगल्या कर्माचे खरेच चांगले फळ मिळते आणि वाईट कर्माचे वाईट फळ मिळते का? आईने उत्तर दिले, हो बेटा. तेव्हा उत्तमने विचारले, आई, म्हणून आपण नेहमी सत्कर्म करतो, फळ कधी मिळणार? सत्कर्माचे फळ मिळायला किती वेळ लागतो आई? मुलाचे प्रश्न ऐकून आई हसत म्हणाली, बेटा, मला हे माहीत नाही, तू मला सांग. त्यामुळे गोंधळलेला उत्तम म्हणाला, आई, मलाही माहीत नाही. आपल्या मुलाचा गोंधळ पाहून ती म्हणाली, हे बघ, मी आज तुझ्यासाठी कणीस शिजवले आहे. आईने उत्तमचा हात धरला आणि त्याला स्वयंपाकघरात घेऊन गेली. तिने कणीस शिजायला सुरुवात केली. उत्तमही तिथेच बसला, पण त्याच्या मनात तोच प्रश्न घुमत होता. दुसऱ्या दिवशी उत्तम लवकर गुरुकुलात जातो. तो तिथे जातो आणि आपल्या आश्रमाबाहेर गुरुजीची वाट पाहतो. उत्तमला बाहेर पाहून गुरुजी आपल्या झोपडीतून बाहेर पडतात. मग तो उत्तमला विचारतो, काय बात आहे बेटा, एवढ्या पहाटे इथे काय करतोय? अजून तुझ्या क्लासची वेळ झालेली नाही. यावर उत्तम गुरुजींना म्हणतो, गुरुजी, माझे प्रश्न मला विचलित करत आहेत. माझे प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. गुरुजी उत्तमला म्हणाले, बेटा, तुझे प्रश्न विचार. उत्तमने विचारले, गुरुजी, चांगल्या कर्माचे चांगले फळ आणि वाईट कर्माचे वाईट फळ मिळते, हे खरे आहे का? गुरुजींनी होकार दिला, हो. हे ऐकल्यावर उत्तमने दुसरा प्रश्न विचारला, गुरुजी, सत्कर्माचे फळ मिळायला किती दिवस लागतात? गुरुजींनी उत्तर दिले, बेटा, त्या कर्माचे फळ कधी येते तेव्हाच आपल्याला चांगले किंवा वाईट फळ मिळते. उत्सुक उत्तमने विचारले, पण गुरुजी, मी दुप्पट उत्साहाने चांगली कामे केली तर?
उत्तमचा मुद्दा आणि मनस्थिती गुरुजींना समजली होती. त्यांनी उत्तर दिले, मग बेटा दुप्पट वेळ लागेल. अस्वस्थ होऊन उत्तमने पुन्हा विचारले, गुरुजी, जर मी अधिक मेहनत आणि लक्ष देऊन चांगली कामे केली तर काय होईल? तेव्हा गुरुजी हसत हसत म्हणाले, मग तीनपट वेळ लागेल. बेटा. उत्तम काळजीत पडला. तो गुरुजींना म्हणाला, गुरुजी, चांगले परिणाम मिळवण्यासाठी मी अधिक मेहनत करत आहे. हे चांगले फळ इतके दूर का जाते? गुरुजी हसत हसत म्हणाले, बेटा, कारण तुझे लक्ष परिणामांवर आहे, कृतीवर नाही. उत्तम म्हणतो, मी गुरुजींना समजू शकलो नाही. गुरुजी म्हणाले, माझं ऐक नीट. तूही किती चांगले बियाणे पेरले आणि किती चांगली शेती केली हे महत्त्वाचे नाही. कापणीची वेळ आली तरच पीक चांगले की वाईट हे कळेल. तुम्ही शेती कितीही चांगली केली तरी चालेल, वेळेआधी पीक येत नाही. कितीही वाईट पद्धतीने शेती केली तरी वेळेपूर्वी खराब पीक येत नाही. तसेच पुत्राला त्याच्या कर्माचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा त्या कर्माची फळे देण्याची वेळ येते. पण हो, जर तुम्ही केवळ चांगल्या परिणामांच्या इच्छेने कृती केली आणि परिणामांवर लक्ष केंद्रित केले तर चांगले परिणाम मिळण्याची शक्यता कमी आहे. गुरुजींचे म्हणणे ऐकून उत्तमने पुन्हा विचारले, पण असे का गुरुदेव? गुरुजींनी उत्तमला समजावले व म्हणाले, बेटा, कारण तुझे लक्ष सत्कर्माकडे नाही, मग तू चांगली कृत्ये कशी करशील? तुझे लक्ष चांगल्या परिणामांवर आहे, यामुळे तू चांगले कर्म करण्यास चुकशील. उदाहरणार्थ, मी तुम्हाला सांगतो, मी तुमच्या वर्गात पहिला येईन असा विचार करत बसलात तर तुम्ही वर्गात पहिले कसे येणार? तुम्ही स्वप्ने विणणे सुरू कराल आणि चांगले परिणाम तुमच्यापासून दूर होतील. गुरुजी पुढे म्हणतात, चांगला परिणामांचा विचार करण्यापेक्षा चांगल्या कर्माचे ज्ञान महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला चांगल्या कर्माचे ज्ञान असेल आणि चांगल्या कर्माच्या मार्गावर सतत चालत राहाल तर तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल.
यात शंका नाही. पण जर तुम्ही चांगल्या परिणामाचा विचार करत राहिला तर तुम्ही चांगल्या परिणामांवर लक्ष केंद्रित करूनही तुमचे लक्ष विचलित होईल आणि चांगले परिणाम निघून जातील. बेटा, उत्तमला समजले होते की आता आपल्या चांगल्या कामासाठी चांगला मार्ग ठरवायचा आहे. हा चांगल्या परिणामाचा विचार करणे मूर्खपणाचे आहे. तात्पर्य, चांगले कर्म करा म्हणजे चांगले काम करा. फळाची अपेक्षा करू नका. फळ वेळ आल्यावर आपोआप मिळेल. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कथा ऐकायला आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.